चकली म्हटलं तर तिची भाजणी आधी चांगली जमायला हवी, तरच तिची चकली एकदम खुसखुशीत आणि खमंग अशी तयार होते. तुम्हाला जर अशी चकली बनवायची असेल तर हा भाजणीचा व्हिडिओ जरूर पहा. आज आपण दिवाळीच्या फराळातील सर्वांच्या आवडीची चकलीची भाजणी कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. इथे आपण 2 किलोच्या प्रमाणात चकलीची भाजणी करणार आहोत. यामध्ये मी वाटी व वजनी दोन्ही प्रमाण सांगितलेले आहे, त्यामुळे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्यानुसार तुम्ही चकलीची भाजणी करू शकतात. आणि चकली अगदी खुसखुशीत तयार होण्यासाठी तांदूळ कोणता वापरायचा, डाळी किती प्रमाणामध्ये घ्यायच्या हे देखील या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहे. आणि आपण जे धान्य वापरणार आहोत ते किती प्रमाणात भाजून घ्यायचे म्हणजे तुमची चकली वातड किंवा कडक होणार नाही हे देखील मी यामध्ये सांगितलेले आहे. जरी तुम्ही पहिल्यांदाच भाजणीची चकली बनवत असाल तरी देखील ती करताना अजिबातच चुकणार नाही, एकदम खुसखुशीत अशी तयार होईल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.